vasai पश्चिमेच्या भागात तयार करण्यात आलेल्या स्कायवॉकच्या खालील बाजूस बसविलेल्या फायबर शीट कोसळून खाली पडल्या आहेत. बुधवारी सकाळी 7च्या सुमारास वर्तक विद्यालयाच्या समोरील भागात ही घटना घडली. यादरम्यान कोणीही स्कायवॉक खाली नव्हते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. vasai virar शहरात vasai रेल्वे स्थानक व virar रेल्वे स्थानक परिसरात नागरिकांसाठी स्कायवॉक तयार करण्यात आले आहेत. स्कायवॉकच्या खालील बाजूस फायबरच्या शीट बसवण्यात आल्या होत्या. बुधवारी अचानकपणे वसईच्या वर्तक महाविद्यालयाच्या गेटसमोरच असलेल्या स्कायवॉकच्या खालील बाजूच्या फायबर शीट कोसळून खाली पडल्या. या घटनेची माहिती महापालिकेच्या अग्निशमन दलाला मिळताच घटनास्थळी पोहोचून लोंबकळत असलेल्या व धोकादायक स्थितीत असलेल्या फायबर शीट काढून टाकण्यात आल्या. रेल्वे स्थानकाला लागूनच हा परिसर असल्याने येथून प्रवासी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांची ये जा सुरू असते. मात्र घटना घडली तेव्हा कोणीही स्कायवॉक खाली नसल्याने अनर्थ टळला आहे.
गिरा अपने आप सुबह 8 बजे के आसपास सब अंदर से खुल के नीचे गिरा, पूरा मट्टी वट्टी सब मलबा नीचे गिरा. अच्छा हुआ कोई नीचे नहीं था, नहीं तो लग जाती, मर जाते, कुछ भी हो जाता है. ध्यान देना चाहिए.
सुबह कितने बजे गिरा ये?
7:30 8 बजे के बीच में.
कोई नहीं था नीचे?
नीचे कोई नहीं था. नीचे होता तो लगती किसी को. मट्टी वट्टी अंदर बहुत था, तो ये लोग मट्टी इकट्ठा कर दिया था. पूरा नीचे एकदम धमाक से गिरा. साढ़े.
सद्यस्थितीत या स्कायवॉकचा वापर फारच कमी झाला आहे. हे स्कायवॉक वापराविनाच पडून आहेत. त्यामुळे हे स्कायवॉक धोकादायक बनत आहेत. कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी तयार करण्यात आलेल्या स्कायवॉकचे लेखापरीक्षण करण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी रोज आमचे चॅनल पाहत जा.